त्या कॅफेवर पोलिसांचे छापे आणि कारवाई. अहिल्यानगर शहरातील सावेडी उपनगरात प्लायवूडचे कंपार्टमेंट करून विद्यालय महाविद्यालयातील मुलामुलींना अश्लील चाळे करण्याकामी जागा उपलब्ध करून देणाऱ्या तीन कॅफेवर पोलीस प्रशासनानं कारवाई केली असून यासंबंधी तिन्ही कॅफे चालकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Gold Star Cafe, Pumping Station Tathenagar, Love Bird Cafe, Dwarkadhish Complex, Shriram Chowk आणि हंगेरेला कॅफे, पारिजात चौक, गुलमोहर रोड. सदरील ठिकाणी कॉफी शॉपचा बोर्ड लावून कुठलेही कॉफी किंवा खाद्यपदार्थ विक्रीसाठी न ठेवता प्लायवूडचे कंपार्टमेंट करून विद्यालय महाविद्यालयातील मुलामुलींना बसण्याकरता व अश्लील चाळे करण्याकामी जागा उपलब्ध करून दिल्याची माहिती पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांना मिळाली होती. त्यानुसार तिन्ही ठिकाणी तोफखाना पोलीस ठाण्याच्या पथकानं छापा टाकून कारवाई केली. कॉफी शॉपमध्ये दर्शनी भागात कॉफी शॉपचा परवाना नव्हता. कॉफी बनवण्याचे साहित्य, गॅस अथवा इतर साहित्य नव्हते. सदरील जागी अश्लील चाळे करण्यासाठी लावण्यात आलेले पडदे लगेच काढण्यात आले. मुलामुलींनी तोंडी समज देऊन त्यांना सोडण्यात आले. Dhumakul Maharashtra News साठी अहिल्यानगर प्रतिनिधी सागर साळवे, अहिल्यानगर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.